श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखाज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तुम्हा सगळ्यांना क्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत अगदी घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून एक छान असा केक बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तूप, टुटी फुटी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आवडेल ती, बदाम घेतलेले आहेत आठ नऊ, मिल्क पावडर घेतलेलं आहे दोन चमचा आणि बेकिंग सोडा घेतलेला आहे अर्धा चमचा, एक वाटी गाजर, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर आणि बदाम आणि इलायची घेतलेली आहे मी, ते आपण बारीक असं वाटून घेऊया. एकदम असं फाईन पेस्ट करायची आपल्याला. एका बाउलमध्ये काढून घेऊयात आपण. यामध्ये दूध टाकूयात, तूप टाकूयात, खाण्याचा सोडा टाकलेला आहे मी आणि मिल्क पावडर टाकलेला आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण एक वाटी, ते टाकणार आहोत. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे थोडा पण केक असा बिघडलेला नाही आहे, खूप व्यवस्थित झालेला आहे. त्या त्यामुळे हेच प्रमाण ठेवा. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. थोडंसं मला घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी थोडंसं दूध टाकून घेते. जवळजवळ एक चमचा टाकलेला आहे मी. जास्त पातळ करायचं नाही, कारण जे आपण गाजर टाकणार आहोत आतमध्ये किसल्याला, त्याच्यात पण थोडासा ओलावा असतो, त्यामुळे ते थोडंसं परत पातळ होतं, त्याच्यामुळे थोडंसं जाडसर ठेवायचं. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. आता मी केकच्या टिनला असं तूप लावून घेणार आहे. ब्रशच्या सहाय्याने पण लावू शकतात, मी हातानेच लावून घेतलेलं आहे.
आणि आता या आपण यावरती थोडासा मैदा टाकूयात, म्हणजे आपला केक असा चिकटणार नाही, एकदम छान असा व्यवस्थित आपल्याला काढता येईल. हे बघा अशा प्रकारे. आता आपण हे बॅटर यामध्ये टाकून घेऊयात. आपलं बॅटर या टीनमध्ये अर्धा टीन पण झालेलं नाही आहे. आता आपण त्यावरती थोडंसं ड्रायफ्रूट टाकून सजवून घेऊयात असं. टुटी फ्रुटी हे ऑप्शनल आहे, अगदी मी घरी अवेलेबल होतं, मी हे घरीच बनवलेलं आहे, त्यामुळे मी हे टाकत आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता हे आपलं तयार झालेलं आहे बॅटर. आता आपण एक कुकरमध्ये मीठ टाकून घेऊयात. हे मी बेकिंगसाठीच कुकर यूज करते, खूप जुनं कुकर आहे हे. काही बेक करायचं असेल तर मी यामध्येच करते. एक स्टँड ठेवूया आपण स्टीलचं. कुकर चांगलं प्रीहीट करून घ्यायचं दोन तीन मिनटं आणि त्यानंतर आपण हे बॅटर ठेवणार आहोत. आपल्याला हे जवळजवळ चाळीस मिनटं बेक करून घ्यायचं आहे, एकदम स्लो आचेवरती. आता आपण बघूयात टूथपिकच्या साहाय्याने केक तयार झाले आहे का नाही. हे बघा, अजिबात केक हाताला लागला नाही आहे टूथपिकला, ते मी हाताने असं चेक केलं, हाताला अजिबात लागलेलं नाही आहे, त्यामुळे आपला केक हा बनून रेडी आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि हे आपल्याला थंड होण्यासाठी अर्धा तास ठेवून द्यायचा आहे, नंतरच आपण तो काढणार आहोत. गरम असताना काढलं तर केक असा चिकटतो टीनला. हे बघा, आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. मी सुरीच्या साहाय्याने असं साईडनं हे करून घेते. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, अगदी अलगद आपला केक निघालेला आहे, थोडा पण तुटलेला नाही आहे, एकदम असा जाळीदार केक बनलेला आहे आपला, एकदम इझिली निघालेला आहे. परफेक्ट असा केक आपला बनलेला आहे. दिसायला पण खूप आकर्षक दिसत आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते.
खूपच छान असा केक झालेला आहे आपला, जाळीदार एकदम स्पंजी असा केक. हे बघा, तुम्ही हे मुलांना टिफिनसाठी पण देऊ शकता. हेल्दी असा होममेड केक. आणि तुम्ही हे स्लाइसमध्ये कट करून एक महिनाभर स्टोअर पण करू शकता फ्रीजमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच सोप्या सोप्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.